गुढीपाडवा, अक्षय तृतीया सण मोठे भारी, स्वतःचे घर घेऊन तोरण बांधू आपल्या दारी.
सूरज इस्टेट डेव्हलपर्सचा भव्य गृह प्रकल्प Royal Dream Land, one two three B H K तयार फ्लॅट्स बजेटमध्ये बसलेत, सर्व अत्याधुनिक सुविधांनी आधीच सजलेत.
जीएसटी आणि रजिस्ट्रेशन फी माफ. रॉयल ड्रीमलँड, गंगाई लॉन जवळ, फुलेवाडी रिंग रोड, कोल्हापूर.
फोन चौऱ्याण्णव एकवीस अकरा सतरा चौऱ्याण्णव.
विश्वास पाटील (आबाजी) यांचा तेरा एप्रिल रोजी सर्वपक्षीय नागरिक सत्कार, आमदार सतेज पाटील. गोकुळचे माजी चेअरमन व ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील (आबाजी) यांचा अमृत महोत्सव वाढदिवस येत्या रविवारी तेरा एप्रिल रोजी करण्यात येणार आहे. हा वाढदिवस भव्य सर्वपक्षीय नागरिक सत्काराने होणार आहे. अमृत महोत्सव गौरव समितीच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाबाबत आज शुक्रवारी झालेल्या पत्रकार परिषदेत माहिती देताना आमदार सतेज पाटील म्हणाले,
चा विषय आपल्या सगळ्यांना माहित आहे की परवा दिवशी तेरा तारखेला गोकुळचे माजी चेअरमन आणि सहकारामध्ये ज्यांनी बोंद्रे दादांच्या पासून ते एस आर पाटील साहेब असतील, पी एन पाटील साहेब असतील, अशा सगळ्यांनी सहकारामध्ये काम केलं. गोकुळमध्ये नरके साहेब असतील, डोंगरे साहेब असतील, या सगळ्यांच्या बरोबर त्यांनी धुरा सांभाळली. आणि एस आर पाटील साहेबांच्या नंतर रयतची मोठी संस्था, कारण की आपल्या कोल्हापूर जिल्ह्याला तालुका संघाचा मोठा इतिहास राहिलेला आहे. म्हणजे तालुका संघ म्हणजे एक शक्तिस्थळ या जिल्ह्याच्या सहकारामध्ये, शेतकऱ्यांच्या उत्कर्षामध्ये राहिलेला आहे. आणि आता बोटावर मोजणे इतके तालुका संघ आपल्या जिल्ह्यामध्ये सक्षमपणे कार्यान्वित आहेत. त्यातला एक रयत संघ आहे की जो सक्षमपणे आज देखील शेतकऱ्यांना या ठिकाणी सेवा देण्याचं काम वेगवेगळ्या माध्यमातून करतो. अगदी आपण बघितलं असेल मागच्या वेळी आर सी एफ न तिथे एक लॅब स्वतःच्या पैशातनं रयत संघमध्ये उभा करायचं काम केलं. असे कर्तृत्व संपन्न सहकारातलं नेतृत्व विश्वास आबाजींच्या माध्यमातून या ठिकाणी पंच्याहत्तरवी त्यांची साजरी होते. सहकाराची पंढरी म्हणून आपण पश्चिम महाराष्ट्र किंवा कोल्हापूरला कोल्हापूरची ओळख आहे. आणि सहकार वाढला पाहिजे, रुजला पाहिजे. सहकारात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आदर्श हा नव्या पिढीपुढे असला पाहिजे, या उद्देशानं आम्ही तेरा तारखेला कार्यक्रम ठेवला. सन्माननीय सुशीलकुमार शिंदे साहेब येणार आहेत, श्रीमंत छत्रपती शाहू महाराजजी त्या ठिकाणी आहेत, हसन मुश्रीफ साहेब कार्यक्रमाला असणार आहेत, पालकमंत्री प्रकाश आंबेडकर कार्यक्रमाला येणार आहेत, खासदार धैर्यशील माने कार्यक्रमाला येणार आहेत, खासदार विशाल पाटील येणार आहेत, संजय मंडलिकांना निमंत्रण त्या ठिकाणी दिले. आणि मग जिल्ह्यातले विनय कोरे साहेब असतील, प्रकाश अण्णा आवाडे असतील, परत चंद्रदीप नरके आहेत, परत अशोक माने आहेत, राहुल पाटील आहेत, के पी पाटील साहेब आहेत, संजय बाबा आहेत, संपत बापू आहेत, भरमू अण्णा आहेत. अशी सगळी सहकारात जे आबाजींच्या बरोबर गेले तीस चाळीस वर्ष ज्या मंडळींचा सहवास त्यांना लाभलेला आहे, अशा सगळ्या मंडळींना आपण बोलवलेलं आहे. वाढदिवसाची पत्रकार परिषद पूर्वी झालीच होती, कार्यक्रमाची रूपरेषा आपण सांगितली होती. काही स्पर्धा आपण घेतल्या होत्या, दूध उत्पादकांच्या म्हशीच्या स्पर्धा, गाईच्या स्पर्धा, त्याचाही बक्षीस वितरण कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि सहकारातलं त्यांचं योगदान याची एक स्मरणिका आपण प्रकाशित त्या निमित्तानं करणार आहोत, जी एक दीपस्तंभासारखी सहकारात काम करणाऱ्या लोकांना उद्याच्या भविष्यकाळात एक दीपस्तंभ ठरेल. असा एक भरगच कार्यक्रम परवा दिवशी संध्याकाळी पाच वाजता आबाजींच्या गावी ठेवलेला आहे. त्याची माहिती तुमच्या माध्यमातून कोल्हापुरातल्या आणि महाराष्ट्रातल्या लोकांच्यापर्यंत जावी.
विश्वास पाटील यांनी सामाजिक, राजकीय, शिक्षण, कृषी, विशेष करून सहकार क्षेत्रात भरीव योगदान दिले आहे. शिरोली दुमालाचे डेप्युटी सरपंच ते गोकुळचे चेअरमन असा त्यांचा मोठा प्रवास आहे. या पत्रकार परिषदेस गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, संचालक प्रकाश पाटील, संभाजी पाटील, शशिकांत पाटील, अमर पाटील, चेतन नरके, अभिजित तायशेटे, बाळासाहेब खाडे, प्राध्यापक किसन चौगले, राजेंद्र मोरे, अंजना रेडेकर आदी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.